पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये एका युवतीवर झालेल्या अमानुष अत्याचारानंतर maharashtra हादरला आहे. पण तरीही amravati तील राजापेठ बस स्थानकाची सुरक्षा रामभरोसे आहेत. सिटी न्यूजच्या विशेष पाहणीमध्ये समोर आलेल्या धक्कादायक बाबीमुळे प्रशासनाची निष्क्रियता चव्हाट्यावर आली आहे. बस स्थानकात एकही सीसीटीव्ही नाही. मध्यरात्री संपूर्ण परिसर निर्जन आणि असुरक्षित आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले असतानाही प्रवाशांचे प्राण धोक्यात असल्याचे या पाहणीत स्पष्ट झाले.
सिटी न्यूजच्या टीमने मध्यरात्री एक वाजता राजापेठ बस स्थानकाची पाहणी केली आणि धक्कादायक वास्तव समोर आले. संपूर्ण बस स्थानक ओसाड पडलेले, स्टीलच्या बाकड्या रिकाम्या, प्रवासी नाहीत आणि एकही सीसीटीव्ही कॅमेरा कार्यरत नाही. याचा थेट अर्थ, जर काही अनर्थ घडला तर कुणालाही पुरावा मिळणार नाही. प्रशासनाचा हा गंभीर निष्काळजीपणा लक्ष वेधून घेतो. पुण्यातील घटनेनंतर पोलिसांनी येथे पेट्रोलिंग सुरू केले असले तरी केवळ एक माजी सैनिक सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहे. अशा परिस्थितीत जर मोठ्या गुन्हेगारी घटना घडल्या तर जबाबदारी कोणाची? लांब पल्ल्याच्या बसेस या स्थानकापासून ये जा करतात, त्यामुळे येथे प्रवाशांची वर्दळ मोठ्या प्रमाणावर असते. मात्र सुरक्षा व्यवस्थेचा पत्ता नाही. प्रवाशांची सुरक्षा वाऱ्यावर सोडून प्रशासन मोकळे झाले आहे.
मध्यरात्री आपण amravati शहरातील राजापेठ बसस्थानकाचा आढावा घेतला आहे. या बसस्थानकामध्ये मुक्काम करणाऱ्या प्रवाशांची कोणतीच एकही संख्या आढळून आली नाहीत. लांब पल्ल्याच्या बसेस सुद्धा या ठिकाणी थांबत आहेत आणि यामुळेच या बसस्था बसस्थानकामध्ये सुरक्षा रक्षक रात्र दिवस तैनात असतो. मात्र एक या राजापेठ बसस्थानकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा नसल्याची माहिती समोर येत आहे. एकही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा नसल्याने सुरक्षितता या ठिकाणी दिसून येत नाहीत असं म्हणण्यास वावगं ठरणार नाहीत, कारण की या बसस्थानकमध्ये सुद्धा लांब पल्ल्याच्या बसेस ये जा करत असतात. त्यामुळे सुद्धा या बसे बसस्थानकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा असणं अतिशय गरजेचं आहे. पोलिसांनी सुद्धा या ठिकाणी पेट्रोलिंग केलेले आहेत. एकीकडे पुणे शहरातील स्वारगेट बसस्थानकात जी घटना घडली त्या घटनेवर पोलीस यंत्रणा सज्ज आहेत हे सुद्धा या बसस्थानकामध्ये दिसून येत आहेत. कॅमेरामन रोहित खळेसोबत मी अजय शिंगारे, पात्रा सिटी न्यूज, amravati.
राजापेठ बस स्थानकात सीसीटीव्ही नसल्यानं येथे कोणीही सुरक्षित नाहीत. जर आज कोणत्याही महिलेवर हल्ला झाला तर त्यांचा कोणताही पुरावा प्रशासनाकडे नसेल. पुण्यात घडलेल्या भयानक घटनेनंतर देखील M S R T C व्यवस्थापना झोपेत आहे का? amravati करांनी एकत्र येऊन राजापेठ बस स्थानकात त्वरित सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी करायला हवी. नाहीतर येथे देखील पुण्यासारखी भयावह घटना घडली तर जबाबदार कोणाची? प्रशासन जागे होणार की अजून कोणतीही बळी गेल्यावरच कारवाई होणार हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.